पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपल्या बीड जिल्ह्यातील अठरा पगड जाती जमातीतील लोकांना वागणूक कशी मिळते याचा या ठिकाणी उल्लेख त्यांनी त्यांच्या प्रास्ताविक प्रास्ताविकामध्ये या ठिकाणी केलेला आहे. मित्रांनो, खरं तर लोकसभेची निवडणूक लागल्यानंतर देशाचा या ठिकाणी राजकीय परिस्थिती, सामाजिक, आर्थिक या परिस्थितीवर या ठिकाणी चर्चा होणं अपेक्षित आहे. देशाचं या ठिकाणी आंतरराष्ट्रीय धोरण यावर या ठिकाणी चर्चा होणं अपेक्षित आहे. केंद्र सरकारने काय काय केलं राज्य शासनाच्या माध्यमातून या बीड जिल्ह्यासाठी या ठिकाणी मागच्या चार वर्षामध्ये पंकजाताईंनी आणि या जिल्ह्याच्या खासदार प्रीतमताईंनी काय काय आणलं यावर चर्चा होणं आवश्यक आहे. आम्ही ती चर्चा करतोय. गेल्या चार वर्षामध्ये आदरणीय पंकजाताईंच्या नेतृत्वामध्ये आणि डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांच्या नेतृत्वामध्ये या बीड जिल्ह्याच्या विकासासाठी मागच्या पन्नास वर्षात जो निधी आला नाही तो निधी खिचून आणायचं काम या दोन्ही भगिनीने केलं, हे वारंवार या ठिकाणी आम्ही सांगत आहोत. पण राष्ट्रवादी काँग्रेस निवडणुका लागली की या ठिकाणी विकासावर बोलत नाही. पश्चिम महाराष्ट्रातील पुढारी बीड जिल्ह्यामध्ये येतात आणि वर्षानुवर्ष निवडणुकीमध्ये निवडणुका लागल्या की फक्त जातीवाद या जिल्ह्यामध्ये निर्माण करायचं पाप करतात. मग ती दोन हजार नऊ ची निवडणूक असो, दोन हजार चौदा ची निवडणूक असो आणि दोन हजार एकोणीस ची निवडणूक असो, उमेदवार जो समोरचा दिलाय याची तुलना आपल्या उमेदवारावर या ठिकाणी करत असताना खऱ्या अर्थाने मतदार जे आहेत या मतदारांना माहित आहे की ज्या लोकसभेच्या सभागृहामध्ये खासदार आपल्याला पाठवायचा आहे त्या लोकसभेच्या सभागृहामध्ये जो आपला प्रतिनिधी पाठवायचा आहे त्याला चांगलं त्या सभागृहामध्ये वेगवेगळ्या विषयावर आपली भूमिका मांडता आली पाहिजे. आपले जे खासदार आहेत एमबीबीएस एम एस आहेत, उच्च शिक्षित आहेत आणि गेली साडेचार वर्ष आपल्या खासदारांना सभागृहामध्ये या जिल्ह्याची शान आणि मान लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांसारखीच उंचवायचं काम या ठिकाणी केलेलं आहे. जे राष्ट्रवादी काँग्रेसने उमेदवार दिले, भाषण करत असताना आपण पाहिलं लोकसभेमध्ये मला वाटतं अण्णा मराठीमध्ये भाषण करता येत नाही, इंग्रजीमध्येच करावं लागतं, हिंदीमध्ये करावं लागतं. आपल्या प्रीतमताईंनी इंग्रजी इंग्लिशमध्ये चांगलं भाषण केलं, हिंदीमध्ये भूमिका चांगली मांडली, वेगवेगळ्या या ठिकाणी बिलावर आपली भूमिका मांडली. जे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आहेत या पट्ट्याला तर मराठीच नीट येत नाही, लोकसभेमध्ये काय जाऊन बोलणार आहे? मुख्यमंत्री नीट या ठिकाणी तुम्हाला मुख्यमंत्री हा शब्द नीट उच्चारता येत नाही आणि या ठिकाणी लागलं लोकसभेची निवडणूक लढवायला फक्त या ठिकाणी शेतकरी पुत्र, शेतकरी पुत्र नवीन काय, आम्ही सगळे शेतकऱ्याचे पुत्र आहेत ना, ते वरी बसलेले शेतकऱ्याचे पुत्र आहेत, खाली बसलेले शेतकऱ्याचे पुत्र आहेत. नवीन मुद्दा काय? शेतकरी पुत्र. आता शेतकरी पुत्र म्हणजे एवढा मोठा कसं काय झाला आम्हाला?